नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सुधारित शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही अगदी घरबसल्या हा फॉर्म भरू शकता. तर आपण पाहूया नेमक्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काय सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाचा या ठिकाणी दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे. या ठिकाणी आपण पाहूया शासन निर्णयामध्ये नेमका काय बदल आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसमध्ये खालीलप्रमाणे या ठिकाणी सुधारणा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, अठ्ठावीस सहा चोवीसचा जो जी आर आहे त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी या ठिकाणी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, योजनेचे लाभार्थी पात्रता, अपात्रता व आवश्यक कागदपत्रे या बाबतीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. तर आपण सुरुवातीला पाहूया शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसच्या परिच्छेद क्रमांक एकमधील नमूद निकष काय आहेत आणि त्याचनंतर शासन निर्णयामध्ये दुरुस्ती काय करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा, योजनेचे लाभार्थी हे महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या व वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या इत आणि निराधार महिला. तर यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट या व वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या ठिकाणी चा समावेश करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी पूर्वीची जी वयाची अट होती ती एकवीस ते साठ होती, ती आता बदलून एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटापर्यंत करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, खाली आपण पाहूया योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय आहे. तर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला आहे. यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलाचा पण समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय आहे, सुरुवातीचा जी आर पाहूया आपण. तर किमान वयाची एकवीस ते वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. तर आता सुधारणा यामध्ये काय आहे, किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अपात्रता काय आहे, सुरू पूर्वीची जी अपात्रता आहे ती बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी कंत्राटी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार आहेत. तर आता यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि दोन पॉईंट पन्नास म्हणजेच अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. तर मित्रांनो, या ठिकाणी अपात्रता काय पूर्वीची, तर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल तर, आणि या ठिकाणी सुधारणा आहे, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर. तर आता या ठिकाणी अपात्रता आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे आणि यामध्ये सुधारणा आहे, येथील अपात्रतेची अट ही वगळण्यात आलेली आहे. सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. पूर्वीची अट आहे बघा, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्य राज्यातील जन्म दाखला. तर या ठिकाणी बघा सुधारणा अशी आहे की महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर मित्रांनो, परराज्यात जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर जर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुख उत्पन्नाचा दाखला, ज्याचा की अडीच लाख रुपये उत्पन्न असेल, हा पूर्वीचा नियम होता. तर आता यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रावरून सूट देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी या जी आरमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. बऱ्याचशा अटी ह्या या ठिकाणी कमी करण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण या योजनेचा लाभ घेऊ शकता. या संदर्भामध्ये ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे. अगदी तुम्ही तुमच्या फोनवर घरबसल्या हा फॉर्म भरू शकता. चला तर मग व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि तशा पद्धतीने फॉर्म हा तुम्ही भरू शकता आणि योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये या नवीन सुधारित जी आर संदर्भामध्ये माहिती जाणून घेतली. अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.